हा, तेच.
मग आता गेल्या वर्षीच्या विम्याचं काय होईल, काही येईल का नाही काही?
गेल्या वर्षीच.
हा, 2024चं.
हा, तिथे आले ना काही जणाला, काही जणांचे हार्वेस्टिंगचे राहिले वाटते.
हा, हार्वेस्टिंगचं आमचे पण राहिले, बरेच शेतकऱ्यांनी केले ते.
येतील येतील बघा ते.
बरं बरं. मग आता शेतकऱ्याला क्लेम करायचं.
हम्म. फक्त आता शेतकऱ्याचा क्लेम करूही नका, उगा तुमची परेशानी करून घेऊही नका.
हा. बरोबर आहे.
कारण की जे लास्टच जे हे येणार आहे आपलं उत्पन्नावर आधारित योजना, उत्पन्नावर आधारित झाली आता या वर्षी तर.
हम्म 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 हम्म. बरोबर आहे.
म्हणजे एका वर्षासाठीच त्यांनी GR काढलं मात्र गव्हर्नमेंटनं, म्हणजे लाईफ टाईम साठी नाही महाराष्ट्राला.
हम्म हम्म हम्म. बरोबर.
मात्र याच्यात असं झाले की आता जे ग्रामपंचायत आहे, प्रत्येक ग्रामपंचायतनं ठराव असं केला पाहिजे.
हम्म हम्म हम्म.
म्हणजे ग्रामसभेचा ठराव म्हणजे त्याला नाही का उत्तर हे म्हणजे चॅलेंज करू शकत नाही कोणी.
बरोबर आहे.
आपण मोर्चे किती काढले त्याला काय घेणे देणं नाही.
हम्म हम्म हम्म
आता ग्रामपंचायतीचा जे ठराव असणार आहे म्हणजे ते पूर्ण गावाच्या एकमतीने झालेला ठराव असते.
हम्म. म्हणजे ते शेतकऱ्याने सगळ्यांना मांडलेला ठराव असणार.
हा.
त्याच्यावर पोलीस पाटील, ग्रामसेवक, तलाठी यांच्या सह्या वगैरे घेऊन ते.
हा. आता आपल्या भविष्यात समजा आता येणाऱ्या काळात या 2 महिन्यात मी प्रत्येक गावाला समजा संपर्क करणार आहे, ठराव मांडा म्हणून,
हा हा. बरोबर. हम्म हम्म हम्म.
ग्रामपंचायत ठराव मांडा म्हणून. आता तुमची आता इतकी समजा हे पाहिजे आपल्याला मदत की आजूबाजूचे जे सरपंच आहेत गावचे, त्यांना तुम्ही ॲग्री करा किंवा अशी अशी योजना होती.
बरोबर. चालते ना. बरोबर. चालते ना.
आता त्यांना तर माहित नसते राजकारण्याला जास्त.
नाही नाही नाही.
अशी अशी योजना होती वा ही योजना आता दुसरीकडे नेण्याचा प्रयत्न चालू आहे गव्हर्नमेंटचा. म्हणजे लाडकी बहीण योजनामुळं,
बरोबर. हम्म.
लाडकी बहीणमुळं मोठ्या मोठ्या योजना गुलदस्त्यात टाकण्याचा प्रयत्न आहे फक्त गव्हर्नमेंटचा, दुसरं काहीच नाही.
बरोबर बरोबर. हम्म. म्हणजे मग आपण ते तशी जनजागृती करावं.
आता मला सांगा, आता हे म्हणतात की सीसी बेसवर म्हणजे क्रॉप कटिंग वर आधारित
हा. विमा.
विमा.
बरोबर.
एका माणसाचा आता नदी काठी समजा पूर्णच गेला शेत,
हम्म हम्म हम्म.
आणि त्या सर्कल मधल्या समजा काही जणांचा म्हणजे काही म्हणजे 80% लोकांचं चांगलं उत्पन्न आलं, त्या शेतकऱ्याला कोणत्या हिशोबाने तुम्ही देणार?
बरोबर. खरं आहे ना, त्याचं नुकसान किती मोठं आहे आता.
म्हणजे याच्यात वैयक्तिक येणार नाही, सर्कल वाईज येणार.
नाही. मंडळवारीनुसार.
हा
आणि जर मंडळाचा आता समजा कंपनीवाले आले, तुमच्या कंपनीचे प्रतिनिधी, त्यांनी जर रोडच्या काठाच्या जमिनीचा सर्वे केला आणि तिथं उत्पन्न जर चांगलं आलं तर मग बाकीच्या शेतकऱ्याचं, नदीकाठच्या या लोकांचं नुकसान झालं, याचं काय?
हा, त्याचं काय प्रश्न.
बरोबर आहे.
आणि गावातून क्रॉप कटिंग होत किती असते, 4 ते 5 शेतकऱ्याचा होत असते.
हो हो हो. बरोबर आहे.
आपलं जे सर्वे होतं ना ते व्यक्तिक क्लेम होतं, व्यक्तिक.
हम्म हम्म हम्म. बरोबर आहे, व्यक्तिगत प्रत्येक शेतकऱ्याला क्लेम करता येत होता.
त्याच्यात आता तुम्ही तर इन्फ्लुएन्सर आहात युट्यूबला, मला माहित आहे, तुम्ही ट्रिकलवर तर अभ्यास केला असेल ना?
बरोबर. हो हो हो.
मी आकडेवारी पण टाकली होती बघा मागं.
बरोबर आहे. मला एकदा परत टाकसाल सर, मी त्याच्यावर एक सविस्तर व्हिडिओ टाकतो आणि जनजागृती पण करतो गावागावात जाऊन थोडीशी.
ग्रामपंचायत ठरावच पाहिजे आता आपल्याला भविष्यात.
हो, पण तेच आपल्याला ग्रामसेवकला त्यांना थोडंसं माहिती द्यावं लागेल, पटवून द्यावं लागेल त्या गोष्टीसाठी.
हा हा हा.
जनजागृती करावं लागेल तरच माहीत पडेल.
हा, तर तुम्ही तुमच्या हातात आहे, गावकरीच्या हातात आहे ती योजना. चालू कशी ठेवायची, गावकरीच्या हातात कशी ठेवायची कशी नाही ते गावकरीच्या हातात.
गावकरी जागृत करावं लागेल.
आता मी गेलतो, आम्ही शेतकरी म्हणून स्वतः आम्ही गेलतो हिंगोलीत.
बरोबर. हो का? हो हो, मागच्या वेळेस.
व्हिडिओ आलता असेल तुमच्याकडे,
हो हो, मी बघितलं ना ते न्यूज वगैरे बघितल्या.
बघितला?
आणि त्यावेळेस शेतकऱ्यांना जर असं सहकार्य जर केलं असतं तर आज ही परिस्थिती शेतकऱ्यावर नसती.
हा, आली नसती. आणि महाराष्ट्रात उठा होता ना त्यावेळेस, आणि आपण पण काहीच नव्हतं,
हम्म. बरोबर आहे. काहीच नव्हतं.
असं झालं.
हम्म. आता कुठं आहे सर तुम्ही सध्या मग? हिंगोली आहे काय बाहेर?
ते तुम्हाला माहिती तर संध्याकाळी मला कॉल करा.
चल बिल निवांत करतो हो.
8 वाजता.